हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम गण गणपते नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास संकष्ट चतुर्थी व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती पूजासाठी मार्गदर्शन करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शके 1947 विश्वावसू नाम संवत्सर, उत्तरायण, ग्रीष्म ऋतू, ज्येष्ठ मास, कृष्ण पक्ष. श्री गणेश भक्तांसाठी काही महत्त्वाचे मार्गदर्शन. मित्रांनो, संकष्ट चतुर्थी शनिवार दि.१४ जून २०२५ रोजी आहे. चतुर्थीला सुरुवात शनिवारी दुपारी 3 वाजून 47 मिनिटांनंतर होत आहे. चतुर्थी तिथी रविवारी दुपारी 3 वाजून 52 मिनिटांपर्यंत असणार आहे. मुंबई भागात चंद्रोदय रात्री 10 वाजून 2 मिनिटांनी असणार आहे. इतर गावांचे देखील चंद्रोदय देण्याचा प्रयत्न करणार आहे याच व्हिडिओमध्ये. मित्रांनो, एक सावधानतेची सूचना अशी की अचानकपणे काही कोणत्याही कोणत्याही प्रकारचे अशौच आपल्याला आले असेल आपल्या कुटुंबाला, तर प्रत्यक्ष श्री गणेश दर्शन घेऊ नका. केवळ उपवास करा. श्री गणेश मंत्र जप माळीविना उपवास काळात सतत करा. मंत्राचे हवन करू शकता मित्रांनो, कारण पृथ्वीवर अग्नी हजर असल्यामुळे. पण दर चतुर्थीला आपल्याला ते करावे लागणार आहे. फक्त या चतुर्थीला करायचे आणि पुढच्या चतुर्थीला किंवा नंतर पुढे विसरून जायचे असे नाही चालणार मित्रांनो. एकदा नियम सुरू केला की तो नियम शेवटपर्यंत पाळायचा असतो, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहते. आपण जर जानवेधारी श्री गणेश भक्त असाल तर आपल्या देवघरातील शास्त्रमान्य श्री गणेश मूर्तीवर श्री गणपती अथर्व शीर्षाने अभिषेकयुक्त सेवा संकल्प सोडून रोजच्या प्रमाणे करावी सकाळी. आपणास श्री गणेश मंदिरात जाण्याची गरज नाही मित्रांनो.
इतरांनी मात्र चतुर्थी काळात कधीही विधिवत श्री गणेशाचे दर्शन जवळच्या जागृत गणेश मंदिरात जाऊन घ्यावे. काही पूजा सामग्री घेऊन जाता आली तर अवश्य घेऊन जावे. उदाहरणार्थ तीळ तेलाची बाटली असते, गायतूप असते, मोठ्या वाती असतात, ओला धूप, श्रीफळ असते, गोड ऋतुफळे असतात, 21 दुर्वांची जोडी, फुले व फुलांचा हार इत्यादी. किंवा या सामानाच्या प्रित्यर्थ आपल्याला काही योग्य अशी रक्कम दानपेटीमध्ये टाकायची आहे. मित्रांनो, बाप्पाला आपल्या शुभांकानुसार प्रदक्षिणा अवश्य घाला. मित्रांनो, बाप्पाचा प्रसाद पुजारीकडून मिळालेला ग्रहण करा. हजर भक्तांना वाटण्यासारखा काही प्रसाद आपणाजवळ असेल तर अवश्य वाटप करा, अन्यथा बाप्पा समोर ठेवा. तेथील पुजारी येणाऱ्या भक्तांना तो प्रसाद देत राहतील. मित्रांनो, यानंतर जागा मिळेल तिथे बसून श्री गणेश गायत्री मंत्राचा जप आपल्याला माळेविना करायचा आहे. 10 मिनिटे. आपणास वेळ असेल तर श्री गणेश स्तोत्र देखील आपण पठण करू शकता. ही झाली श्री गणेश मंदिरातील चतुर्थी काळातील सेवा. यानंतर आपल्या घरची चंद्रोदयादरम्यानची सेवा आता पाहूया. आपल्या घरी आल्यानंतर प्रथम अर्धसूचीभूत व्हावे. चंद्रोदयी देवघरातील श्री गणेश मूर्ती व फोटोची पंचोपचार पूजा विधिवत करा. चंद्रोदयी देवघरासमोर आसन टाकून बसा, दीप धूप लावा, सर्व देवतांना नमस्कार करा. तांब्यातील पाण्यावर उजव्या हाताच्या अनामिकेने ओम काढा. भांडशुद्धी दिशाशुद्धी करा, आचमन करा, प्राणायाम करा. आजच्या पूजेचा संकल्प सोडा. मित्रांनो, आपल्या उजव्या हातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा रात्रीचा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्त मानसिद्ध ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पाती जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरांमध्ये विश्वावसु नाम सहस्रे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू ज्येष्ठ मासे कृष्ण पक्षे मंदवासरे उत्तराषाढा नक्षत्रे ऐंद्रयोगे बहुकरणे संकष्ट चतुर्थी शुभतिथि वीर गोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर पित्यर्थ विधिवत पंचोपचार एवं श्री गणेश व चंद्रदेवता पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, आता शंख व घंटेची पूजा आपल्याला करायची आहे. आपण या विशेष पूजेत कलश स्थापना केली असेल तर कलशाची देखील आपल्याला पूजा करायची आहे.
श्री गणेश मूर्तीवर वा फोटोवर दर्भाच्या काडीने थोडे पाणी शिंपडा. कोरड्या वस्त्राने फोटो पुसून स्वच्छ करा. फोटो परत जागेवर ठेवा. मूर्ती असेल तर मात्र उचलू नका. गणेशाच्या कपाळी हळद, कुंकू, चंदन, गुलाल, सिंदूर, अक्षत लावा. 21 दुरांची जोडी वाहा. लाल रंगाचे वा तत्सम रंगाचे फुल वाहा. धूपदीप 3-3 वेळा ओवाळा. अर्धचंद्राकार. देवघरासमोर पाटावर पाण्याचा भरीव चौकोन काढा. यावर सर्व देवतांसाठी महानैवेद्य ठेवा. नैवेद्य विधिवत गायत्री मंत्राने दाखवा मित्रांनो. यानंतर स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घाला. आता पंचायतीने सर्व देवांना 3 वेळा अर्धचंद्राकार ओवाळा. श्री गणेश, शंकर व देवीची आरती घ्या. कापूर आरती घ्या. घालीन लोटांगण घ्या. मंत्र पुष्पांजली घ्या. जय जयकार घ्यावा. राष्ट्रीय प्रार्थना घ्यावी. क्षमा प्रार्थना देखील घ्यावी. शेवटी 2 वेळा आचमन करावे आणि एक पळी पाणी तामणात सोडावे. श्री गणेश गायत्री मंत्राचा जप 10 मिनिटे माळेविना परत आपल्या घरी करावा. या वेळेपर्यंत चंद्र बराच वर आलेला असतो, तेव्हा चंद्राची पंचोपचार पूजा आपल्याला करायची आहे मित्रांनो. आणि उपवास करताना आता मात्र आनंदाने सहकुटुंब सहपरिवार उपवास सोडायला बसायचे आहे मित्रांनो, निदान उपवास करत्यांनी तरी. मित्रांनो, अशा प्रकारे विधिवत संकष्ट चतुर्थी निमित्त गणेश व चंद्राची विधिवत संकल्प सोडून केलेली पूजा आपल्या नावे पुण्य जमा करून जाते. परिणामी आपले जीवन सुख समृद्ध व शांतीने भरून जाते मित्रांनो. कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी या क्षमा करा, संकष्ट चतुर्थी निमित्ताचा हा व्हिडिओ याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिवा महादेवा.